मंगरूळ येथे ट्रॅक्टरवरील रोटावेटरने जमीन सपाट करत असताना रोटावेटरमध्ये अडकून तेरा वर्षीय मुलाचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. चांदवड तालुक्यातील मंगरूळ येथील शेतात ट्रॅक्टरने शेतजमीन सपाट करण्याचे काम सोमवारी दुपारी साडेतीन वाजेच्या सुमारास मलकीत सिंग हे करत होते. मलकीत सिंग हे रोटावेटर चालवत असताना पाठीमागे बसलेला तेरा वर्षाचा परमवीर सिंग बेदी राहणार मंगरूळ हा अडकून खाली पडला असता रोटावेटरच्या पात्याने तो कापला गेला व त्यात तो गंभीर जखमी झाला. गंभीर जखमी झालेल्या अवस्थेत त्याला चांदवड उपजिल्हा रुग्णालयात आणले असता डॉक्टरांनी त्याला मयत झाल्याचे घोषित केले. उपजिल्हा रुग्णालय येथे त्याची उत्तरीय तपासणी करण्यात आली. अधिक तपास चांदवड पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस करत आहे. या मुलाच्या मृत्यूची वार्ता मंगरूळ गावात येताच हळहळ व्यक्त होत आहे. नाशिक प्रतिनिधी. ओबीसी आरक्षण बचाव या मागणीसाठी गेल्या आठ दिवसापासून उपोषणाला बसलेल्या प्राध्यापक हाके यांच्या उपोषणाला पाठिंबा म्हणून पाटोदा तालुक्यातून हजारो ओबीसी बांधव वडीडोंगरी येथे रवाना झाले आहेत. बीड प्रतिनिधी गणेश सगणे.